ओलावा आहे. आज महालक्ष्मीचा सण आहे, महालक्ष्मी देखील चांगल्या भाषा आणि इथं मध्ये देखील ओलावा आहे. एकंदरीत माणसानं झोपावं कुठं हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आमच्या समृद्ध गावाला, सुंदर गावाला, चांगल्या गावाला ह्या गोष्टी मात्र करणं मात्र तितकंच गरजेचं आहे.
मी धन्यवाद देतो आणि मी दोन शब्द बोलतो तुम्हाला. मागे ह्याच्या आधी दोन तीन वर्षाखाली असाच पूर झाला साहेब.
हां
माझे बँडचे सगळे साहित्य वाहून गेले.
हां हां हां
मी अर्ज केला पण मला काही भेटलं नाही.
बरं, आता हे पाणी आलं.
आताही पाणी आलं. आणि दुसरा प्रश्न एक आहे, पाठ पाठी
हां बोला बोला.
पाठीमागे जे रस्ता आहे ते पूर्ण बंद केलेला आहे.
हां हां हां. आणि सेलू गावामध्ये जे काही रस्त्याच्या कडेला जी काही आमची घरं आहेत, काही महत्त्वाची गरज आहे, आमचे वसंत शेषराव भावे रिपाईचे कार्यकर्ते आहेत, परंतु दोन्ही पाय नाहीत आणि त्यांची या ठिकाणी बाज आहे.
भावे रिपाई रिपाई कार्यकर्ता.
आपण पाहिलं की ढगफुटी झाली, प्रचंड पाणी आलं आणि पाणी आल्यानंतर यांची बाज इथंच होती. मला सांगा, चांगले माणसाला ज्यांना पाय आहेत त्यांना पलीकडून रस्ता देखील नाही म्हणे, कुठून तरी पळून जाता येईल, परंतु ज्या माणसांना पाय नाही, ज्या माणसाला चलता येत नाही, पळता येत नाही, त्या माणसाची अवस्था कशी झाली आपण पाहणार आहोत. वसंतराव, काय झालं ती कशी कशी परिस्थिती आपली पाणी आल्यानंतर आपल्याला दिल्या पूल?
पाणी आम्ही झोपत होतो सर, आम्हाला काही माहीत नाही.
हां,
अचानक उठलो तर इथं आम्हा डोसकी इतकं पाणी होतं.
बापरे. हां,
मग मग मा चिरकलो इकडं तिकडं चिरकलो, मग माणसाने उचलून नेलं, काढलं. तर तवर इथं डोसकी इतकं पाणी आलं.
बरं, आपलं काही वाहून काय गेलं का? काही काय काय गेलं?
गेलं ना सर, कपडे गेले, भांडे गेले, खायच्या वस्तू गेल्या.
बापरे. बरं बरं
आणि
बरं. सर, तुम्ही आता इथं पाण्यामुळे सगळीकडे झाले, काहीतरी तुम्हाला मदत मिळेल शासनाची, कर्तव्यदक्ष असेल तर?
हां हां हं.
सर बोला ना.
काही नाही, आपलं गाव सेलू आहे आणि सेलूच्या कडेला जे मध्ये गावात जाणारा रस्ता जे आहे, हे रस्ताच आता राहिला नाही, पण दोन दिवस पूर असल्यामुळे मध्ये म्हणजे जवळपास संबंध तुटला होता आणि कडेनं काही घरं आहेत बौद्ध समाजातले काही, त्याच्या घरामध्ये पाणी गेलं, तर थोडं नुकसान झालं आहे.
हां हां. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
एक वसंतराव म्हणून आहेत आमचे भावे, हां, त्यांचं तहसीलदारला सांगा आणि बोला तिला, तिला काही ग्रामपंचायतचं काही मिळतं काही
ठीक आहे, सांगतो तहसीलदारला.
नाही मिळत,
अपंगाचं तुम्हाला ते भेटले होते, गाड्या भेटल्या होत्या आमदार साहेबाच्या.
नाही भेटत, नाही नाही.
हां सर, थोडं करा. हां, कट केला बघा फोन, हिला काहीच गरज नाही. आमचा आता सेलू गाव पाहिलं, आता सेलू गावचा शिवार आपण पाहूया. पाणी झालं आमचं, काय झालं की पडलं की प्रचंड पाणी पडतंय, पडणार गेलं की पाणी पडत नाही. आता आपण या अगोदर देखील बरंच पाणी पडलं होतं आणि त्या पाण्यातून कुठंतरी पिकं सावरायला लागली आणि आता अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि प्रचंड पाणी पडलं. मला सांगा, हे मू मूग जो आहे हा हा मुगाच्या आपण प्लॉटमध्ये आहेत. हे आपण एक पाण्याला दोन तीन दिवस झाले तर संपूर्ण गेलं. ह्या शेंगा तोडायच्या असतात, परंतु शेंगाच वाहून गेल्या, शेंगा संपूर्ण गेल्या, तोडायला आली होतं, पाण्यामुळं काहीच राहिलं नाही. हे प्रचंड नुकसान झाले. आपण तो मोठा जो पोल आहे, पोल पोलाच्या डोसकीत काल इतकं पाणी वरून गेलंय, म्हणजे या जमिनीमध्ये काय राहणार आहे, किती प्रचंड नुकसान आहे.
पाहतोय.
मिरची बुडापासून बरेच धाटं उठून गेले.
प्रचंड नुकसान झालंय आणि शासनानं याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता प- आमच्या गावामध्ये प पंचनामा झाले, सरसकट मिळणार म्हणून तो तलाठी साहेबांनी सांगितलंय. तलाठी साहेब खरंच तुम्ही चांगले आहात, मुंडे साहेब तुम्ही, आणि तुम्ही खरंच या गावातल्या प्रत्येकांना, प्रत्येक शेतकऱ्यांना सरसकट अ, साथ मिळाली पाहिजे, मदत मिळाली पाहिजे, यासाठी तुम्ही परिश्रम करणार आहात. पाहू शकता किती हालत बेकार आहे. आपण जर पा पाहायला गेलं हा प्लॉट नेमका कोणाचा आहे? हा आमच्या गावचे उंदरे कुटुंबियांचा आहे. उंदरे कुटुंबियांचा आपण पाहायला गेलं तर जो घर जे आहे, अहो मला सांगा, आजही कुठेतरी ह्या अम, आपण जाऊ एखादा किल्ला चढल्यावर जाऊ त्या घरावर आपण, आणि हा खडक आहे, एखाद्या हिरीचा खडक असेल आणि वरी इटकरींचं घर आहे. आज पंतप्रधान मोदीच्या माध्यमातून ज्या मागेल त्याला घर, मागेल त्याला हिर मिळते, मग आमच्या ह्या मातेला भेटते का, आमच्या बहिणीला मिळते का? आपण ही पाहणार आहोत. तुम्ही राहताय, पाणी तुमच्या शेतापासून मिरच्याचा प्लॉट संपूर्ण गेलाय, घरामध्ये पाणी आलं होतं?
हो बापा, काय काय करावं, घरात पाणी आलतं, गुडघ्या इतकं पाणी आलतं.
हां, बरं,
आम्ही तसंच तिकडं निघून गेलो होतो पाण्यातून.
कसं गेला तुम्हाला तर अपंग तुम्ही चलताय ना बरोबर?
कसं कसं करावं कसं करावं, चलता येईना, कसं करावं, मग कोणाला बोलवावं, फोन लागना, फोन पाण्यात पडला, कसं करावं, कुठं जावं, हा कुठे कुठं जावं आम्ही?
हम्म. अरे बापरे. हम्म, हम्म. आता आपलं पाण्यामुळे काही नुकसान झाले काही?
सरी लुस्कान झाली, पाण्यात लुस्कान झाली, सर्व भिजून गेलं पाण्यातलं. कसं करावं मग आता?
हां हां. आता आपला वांग्याचा गेलं मुग.
हा वांग्याचं गेलं, टमाटे लावले होते, वांगे लावले होते, मिरची लावली होती, सर्व मिरगापासून सरी त्याच्यामध्येच होती मी.
हां
कुठंच काहीच नाही झाला.
हां हां हां
काय मला काय काम करा येत नाही, चला येत नाही,
चलायच येत नाही.
हां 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 बरोबर आहे.
कुठं जावं मी? हा जायतच नाही मला कुठं. म्हणून सनी मी वाटलं काहीतरी होईल म्हणून सनी त्याला केलं, आला पूर.
तुम्हाला असं चलायचं म्हणजे पाय कसं चालावं लागते?
कसं चला, असं हातावर चालावं लागतंय मला.
हातावर चालावं लागतं. आपण त्या त्या ठिकाणी देखील एक अपंगाची परिस्थिती बघितली, याही ठिकाणी अपंगाची परिस्थिती बघितली.
हा हातावर चालावं लागतंय, हातावर चालावं लागतंय मला. हा
खरंच या नदीमुळं किती नुकसान नुकसान किती होतंय.
हातावर चालावं लागतंय मला, कसं करू? हा
बरं, यानंतर कोणी तलाठी वगैरे प्रशासकीय अधिकारी आले होते का पंचनामा करायला काही आपल्या इकडं आले होते?
आलती एक दिवशी आले होते, काय ते फोटो फिटो काढून नेली ते ना नाही.
काय म्हणले, काय मिळेल म्हणले काय?
हा.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कसे पाण्यामुळे कसं झालं?
मग काय करा, वाहून जावं लागतं यार, काय करावं, कोण काढून आपल्याला?
बरोबर आहे.
लेकरू नाही, बाळ नाही, तुम्हीच लेकरं बाळ धर्माचे हात की नाही बरं?
हां हां हां
हां, धर्माचे लेकरं बाळ तुम्ही बापू, तुम्ही हेच आधार बिचारे गावाला चांगले आधार.
हां खरंच एकंदरीत पाहायला गेलं तर प्रचंड परिस्थिती गंभीर होत आहे. पाणी या घरापर्यंत मध्ये पाणी गेलं होतं आणि या कुठेतरी यासा यासाठी प्रशासनानं काही ना काहीतरी करणं तितकंच गरजेचं आहे. नेमकं प्रशासन काय याबाबत काय निर्णय घेईल, काय दखल घेईल, आपण नक्कीच पाहणार आहोत.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुशील मारुतराव शिंदे. मी मूळतः सेलू या गावचा आहे. हेच माझं जन्मगाव आहे. ज्यावेळेस मी मराठवाड्याचा विचार करतो त्यावेळेस मराठवाडा हा दुष् दुष्काळी प्रदेश म्हणून ओळखला जातो. पूर्ण देशभरामध्ये ज्यावेळेस आपण फिरतो त्यावेळेस मराठवाड्याला एक दुष्काळी प्रदेश म्हणून ओळख आहे.
असं आहे का की मराठवाड्यामध्ये पर्जन्यमान कमी आहे? तर नाही, बाकीच्यांच्या तुलनेमध्ये मराठवाड्यामध्ये चांगलं प पर्जन्यमान पण होतं. पण दुष्काळाचं कारण जर शोधलं तर पाण्याचं योग्य नियोजन नसणं हे आपल्याला त्याच्यामागचं मुख्य कारण दिसतं. आता तुम्ही बघू शकता, आत्ताच एक आठ दिवसाखाली आपल्या इथं नदीला पूर आला होता. मला वाटतं या पावसाळ्यामध्ये दोन वेळेस नदीला, दोन ते तीन वेळेस नदीला पूर येऊन गेला. पण पाणी आलेलं सगळं वाहून जातं, पाण्याचं योग्य मॅनेजमेंट नाही, ते पाणी साठवून ठेवण्यासाठीचे पुरेसे साधनं नाही आहेत. त्यामुळं आपल्या इथं पावसाळ्यामध्ये भरपूर पूर येऊ येतो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या इथं दुष्काळ होतो. तर याच्यासाठी काय करता येईल? मध्ये जे आपल्या इथं बऱ्याच शासनाने योजना चालू केल्या होत्या जलसंधारणासाठीच्या, त्याच्या अंतर्गत नदी खोलीकरण प्रकल्प चालू केले होते. त्यामुळं काय होईल की जमिनीतील पाणी साठा वाढवण्या वाढण्यासाठी मदत होईल आणि जे पूर येण्याचं प्रमाण आहे तेही कमी होईल. जे नदीचे पात्र दिवसेंदिवस जे येणारा गाळ आहे, वरून येणारी माती आहे, वरून येणारी झाडं आहेत, त्यामुळं नदीचे पात्र जे अगोदरचं रुंद होतं ते एकदा अरुंद होऊन जातं आणि त्यामुळं मग नेहमी पूर येण्याचं प्रमाण वाढून जातं. तर जे मध्ये बरेच जलसंधारणाचे प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पाच्या अंतर्गत किंवा आमिर खाननी जे ज्या पद्धतीने पाणी फाउंडेशनची किंवा नाम फाउंडेशन असे या अशा अनेक उपक्रमांतर्गत आपण या पाण्याचं आपण नियोजन करू शकतो.
टाकला आणि इकून इकून थोडं गावाला जो फक्त तटबंदी थोडीशी काही बांधता आली बांध बांधली किंवा मोठमोठे धोंडे करून तारा जरी बांधले तर एकतर काय होणार नाही. जे आपण पाहिलं लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, एक जण अपंग होतं, गोरगरीब होते आणि जी चांगली लोकं समृद्ध लोक आहेत थोडं पलीकडे गेली, परंतु आता राहिली कोण? गोरगरीब लोकं राहिली. यांना देखील गावातल्या कोणालाच त्रास झाला नाही पाहिजे यासाठी या नदीला थोडं आपल्याला समृद्ध करणं गरजेचं आहे. एकतर काय होईल की सातत्यानं वर्षभर पाणी राहील आणि दुसरी गोष्ट इकडे कोणाच्या घरामध्ये पाणी जाणार नाही, इकडे कोणाचं नुकसान होणार नाही आणि जी गावातली जी काही गुरं ढोरांना वर्षभर पाणी राहील आणि ज्या महिलांना देखील कपडे धुण्यासाठी पाणी राहील, या सगळ्या गोष्टीला पाणी राहील. आणि खरंच हे जर आमचं जर गाव जर समृद्ध करायचं असेल तर ह्या ह्या रस्त्यासोबत ह्या रस्त्यासोबत पाण्याचा प्रश्न मिटवणं तितकंच महत्त्वाचं आहे. इकडे कोणाच्या घरात पाणी गेलं नाही पाहिजे आणि वर्षभर पाणी कसं मिळेल, कारण की आज आपण पाहिलं की काल नदीचं आणि ओढ्याचं पाणी एक झालं होतं, मग एवढं पाणी डायरेक्ट वाहून जाण्यापेक्षा जर हे पाण्याच्या खोलीकरण चांगलं असेल, सगळ्या गोष्टी जर चांगल्या असतात, एक दोन मध्ये छोटे छोटे मस्त बंधारे जर चांगले असतात तर पाणी अडवा पाणी जिरवा पाणी फाउंडेशन सारखे जे उपक्रम जे लोकांना डोंगराळ भागामध्ये उपक्रम होते, अहो आम्हाला पाणी फाउंडेशन न वापरता आम्हाला याच पाण्याचं आम्ही जर नियोजन चांगलं केलं तर आमचं गाव समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. खरंच धन्यवाद. कॅमेरामॅन डॉक्टर हरिभाऊ शिंदेसोबत प्राध्यापक गणेश शिंदे आणि संपूर्ण गावकरी, धन्यवाद.